वार्तांकन बातमी मुंबई पालिकेतील पहिल्यांदाच पत्रकारांशी संवाद सा साधला त्यांनी भाजप आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेवर टीका केली ज्या मतदारांनी शिवसेना शिवशक्तीचा मतदारांना मतदान केलंय त्यांचे धन्यवाद या निवडणुकी विचित्र आणि घाणड्या पद्धतीनं सत्ताधारी पक्षांकडून लढवल्या गेल्या ही निवडणूक जन्म मृत्यूचा प्रश्न आहे अशी त्यांनी लढवली काही ठिकाणी दंगली भडकवण्याचा प्रयत्न झाला पैशाचा अमिषबरदस्तीनं उमेदवारी मागे घ्यायला लावल्या या सर्वाला न घाबरता निवडणुकीला उभे राहिलेले लोकशाहीचे रक्षक आहेत मुंबईचा महापौर आमचा व्हावा ही आमची इच्छा आहेच पण या सर्वात आपण त्यांना घाम फोडलाय एक्झिट पोलचे आकडे आपण खोटे ठरवले विधानसभेला मोदीची चर्चा झाली मी आणि राजनेका व्यासपीठावरून भाषण केलं तेव्हा शिवाजी पार्क फुलून गेलो होतं आमच्याकडे गर्दी जमते पण मतदान झालं त्यांच्याकडे खुर्च्या मतदान करतात हे न उलगडणार अर्ध्याहून अधिक नगरसेवक त्यांनी गाळाला लावले ज्या गाळाला लावले निवडणुकीच्या तोंडावर मिक्सर वगैरे वाटले हा पैसा येतो कुठून यांच्या मागे ईडी सीबीआय का लागत नाही काळा पैसा थांबावा म्हणून नोटबंदी लावली मग काळा पैसा कुठं गेला असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला भाजपनं कागदावर शिवसेना संपवली पण जमिनीवरची संपवू शकत नाही भाजप हा पक्ष कागदावर आहे पण जमिनीवर नाही तो कागदावर असता तर त्यांना पुसणारी शाही वापरण्याची गरज लागली नसती निष्ठा कशी ताठ मानेनं जिंकू शकते हे आमच्या नगरसेवकांनी दाखवले आम्ही पंचवीस वर्ष सेवा केली कोविड मॉडेलची जगभरात प्रशंसा केली मुंबईकर अधिक आशीर्वाद देतील असे आम्हाला वाटले होते असं ते म्हणाले मराठी माणसाचा पट्टा इथं शिवसेनेवर असलेला हात त्यांनी असाच ठेवलाय पालिकेत प्रतिनिधी जाऊन त्यांच्या भ्रष्टाचाराला भांडाफोड करतील आमच्या वचननाम्याचा पाठपुरावा करू मुंबईकरांची जमीन दुसऱ्याच्या घरात जाणार नाही याकडे लक्ष देऊ असं ठाकरे म्हणाले काँग्रेस सोबत असती तर शिवसेनेचा महापौर असता का यावर बोलताना आत्याबाईला मिशा असत्या तर असं उत्तर त्यांनी दिले आमचा महापौर असा आकडा दिसत नसला तरी आमच्या पराजयाला सुद्धा तेज आहे आणि त्यांचा विजय डागाळलेला आहे ज्यांच्या जीवावर महापौर बसवणार आहेत त्यांचा इतिहास डागाळलेला आहे आपण कोणतं पाप करतोय हा विचार त्यांनी केलाय अशी टीका ठाकरेंनी केली मनसेची जास्त मदत झाली पण शिवसेनेची मदत झाली नाही असं चित्र आहे का यावर ठाकरेंनी उत्तर दिलं मी आणि आदित्य दादर माहीमाशा सर्व ठिकाणी फिरलो दोन्हीकडच्या कार्यकर्त्यांमध्ये एक वाक्यता होती आम्हाला भेदभाव दिसलाने दोघांची संयुक्त पत्रकार परिषद होणार असल्याचं त्यांनी ते म्हटले की शिवसेना एक असते तर भाजप जिंकू शकली नसती पण त्यांनी थोडाफोडी केली असं ते यावेळी म्हणाले महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जय हो न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा